हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोथिंबीरचे थालीपीठ. संध्याकाळच्या वेळेस असे थालीपीठ वगैरे केले की सगळ्यांनाच आवडतात आणि आपण पालकाचे करतो, मेथीचे करतो. आज आपण कोथिंबीरची थालीपीठ करतो. कोथिंबीर तर चवीला छानच असते आणि आपण भाज्यांमध्ये वगैरे टाकतो तर दिसायला पण छान दिसते भाज्यात आणि चवीला पण छान येतात. आणि हे कोथिंबीरचे थालीपीठ एकदम खुसखुशीत होतात आणि कोथिंबीरचे पण भरपूर फायदे आहे. आपण कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी मदत होते आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यास पण मदत होते. मग डायबिटीससाठी पण फायदे आहे. तर आपण कोथिंबीरचा वापर करत असतो, पण आज आपण कोथिंबीरची थालीपीठ करणार आहे आणि एकदम खुसखुशीत आणि चविष्ट होतात ही कोथिंबीरची थालीपीठ. आपण आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. आपण घेतले दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन. आणि ही कोथिंबीर आपण धुवून स्वच्छ त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आहे, बारीक चिरून घेतली. आता आपण वाटण टाकणार आहे, हिरवी मिरची लसूण वाटून घेणार आहे आणि हे टोमॅटो घेतले, हे कांदा घेतला आहे, हळद आहे आणि मीठ आहे. एकदम झटपट आणि कमी साहित्यात होणारे हे कोथिंबीरचे चविष्ट खमंग असे थालीपीठ होतात. आता आपण ना याच्यात आता आपण हिरवी मिरची हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेऊया. आपण हिरवी मिरची आणि लसूण हे वाटून घेऊया. आता आपण हे ना दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी बेसन, हे हिरवी मिरची लसूण वाटण ते टाकूया. हळद टाकूया, टोमॅटो टाकूया. टोमॅटोने चव एकदम छान येते. आणि कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकूया. आणि याच्यात ही कोथिंबीर घेतली, धुवून घेतली, ती टाकूया. याच्यात कोथिंबीरचा वापर तुम्ही जितका जास्त आणि जेवढं पाणी लागेल, आता कोथिंबीरमध्ये भिजवताना जेवढं आपल्याला पाणी असतं त्यामुळे तुम्हाला जेवढं पाणी लागेल टाकताना तेवढंच टाका. त्याच्यामध्ये कोथिंबीरमध्येच पाणी असेल त्याच्यात भिजली तर ठीक आहे, लागलं तर तुम्ही त्यात पाणी टाका. हे आता आपण भिजवून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. हे बघा, आता आपली अशी घट्ट कणिक भिजवून घ्यायची. आता आपण याचे पराठे करूया. पीठ लावून घेतलं आणि असं लाटून घेऊया अलगद हाताने. घट्ट पीठ भिजवा. आपला पराठा झाला आहे, तर आपण टाकूया. एकदम खमंग, त्याच्यात आपण कांदा टोमॅटो टाकल्यामुळे चव ते एकदम मस्त छान लागतात, चविष्ट. आणि कोथिंबीरला तर चव असते, त्यामुळे हे पराठे एकदम चविष्ट होतात. आता आपण तेल टाकूया त्याच्यावर.
त्या साईडने पण तेल लावून घेतलं. एकदम खुसखुशीत चविष्ट खमंग झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढूया. खुसखुशीत कोथिंबीर पराठा आपला रेडी आहे. एकदम झटपट होतो आणि कमी साहित्य आहे. त्याच्यात नुसतं आपण ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन घेतलं आणि वाटण टाकून कमी साहित्यात होणार आहे आणि एकदम छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा आणि असंच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.